ज्या परीक्षेची तुम्ही अनेक वर्ष तयारी करताय तिचा पेपरच जर तुम्हाला देता आला नाही तर कसं वाटेल? शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये असंच झालं. काही विवाहित महिलांना परीक्षाच देता आली नाही. त्याचं झालं असं की परीक्षेचा फॉर्म भरताना दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे नाव असतं ते नाव आपल्याला टाकावं लागतं. म्हणजेच त्यांच्या माहेरचं नाव त्यांच्या हॉल तिकीटवर आलं. मात्र लग्नानंतर अनेक मुलींनी नाव चेंज केलं आणि त्यांचं आधार कार्ड, त्यांचं पॅन कार्ड म्हणजेच त्यांच्या ओळखपत्रावर त्यांच्या सासरचं नाव होतं. म्हणजेच त्यांचं हॉल तिकीट आणि ओळखपत्र याच्यावरचं नाव वेगवेगळं होतं. मग अशा वेळी तुम्हाला परीक्षा देताच येणार नाही का? तर अशा वेळी तुमच्याकडे तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुमचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा जर तुम्ही नाव बदल केल्याचं गॅझेट केलं असेल, या दोन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुमच्याजवळ असेल तर कुणीही तुम्हाला परीक्षा देण्यापासून अडवू शकत नाही. म्हणजेच तुम्ही जर विवाहित असाल आणि तुम्ही जर नाव चेंज केलं असेल आणि तुम्हाला कोणतीही परीक्षा द्यायची असेल शासकीय नोकरी मिळवण्यासाठी, तर प्रत्येक वेळी परीक्षेला जाताना तुमच्याकडे तुमचं मॅरेज सर्टिफिकेट आहे याची खात्री करा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही.